नमस्कार. आज आपण संतोष स्पोर्ट्स क्रिकेट अकॅडमी यांच्या क्रीडांगणावर आज आपण इथं आहोत. आज इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण यांच्या वतीनं या क्रीडांगणावर आज कल्याणमधील जे आपले सर्व डॉक्टर यांची टीम आहे, ह्या टीममध्ये आज आपण क्रिकेटचे सामने पाहण्यासाठी आज आपण ह्या क्रीडांगणावर आलो आहोत. सर्वप्रथम कल्याण, डोंबिवली आणि ठाणे जिल्ह्यामधून आत्तापर्यंत कोविडमध्ये ज्या डॉक्टरांनी आत्तापर्यंत खरंच एवढ्या व्यस्त कामामध्ये आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे आणि यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच ते असे क्रीडांगणावर येऊन आपल्या एक मॅचचं त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि गेल्या 3 ते 4 वर्षापासून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण ह्या अशा विविध मॅचेसचं आयोजन करत आहे. तर आज इथं सुरू असणाऱ्या मॅचेसमध्ये जेंट्सच्या 6 टीम आणि महिलाच्या 2 टीम ह्या स्पर्धेमध्ये सामील झालेल्या आहेत. सर्वप्रथम आजच्या ज्या स्पर्धा इथं सुरू आहेत ह्या स्पर्धेसंदर्भात मी डॉक्टर प्रशांत सर यांना विचारू शकतो की ह्या स्पर्धा ज्या आपण ठेवलेल्या आहेत ह्या स्पर्धाचा नेमका उद्देश काय आपला?
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत पाटील, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण. मी या बाईटपुरता हा मास्क काढत आहे. बेसिकली मार्चमध्ये जेव्हा आपल्याकडे पहिली केस आली कोरोनाची <clears throat> आणि KDMCची आरोग्य यंत्रणा फार तोकडी होती आणि तेव्हा KDMCकडे डॉक्टर यंत्रणा ही नव्हती. त्याच्यावेळी आम्ही कल्याण IMAचे, होमिओपॅथी असोसिएशन, युनानी, आयुर्वेदिक हे सर्व एकत्र येऊन कल्याण डॉक्टर आर्मी फॉर्म केली आणि एक वर्ष पूर्ण आम्ही कल्याण आणि डोंबिवली शहरातल्या नागरिकांसाठी KDMCवरून आम्ही आरोग्याची सेवा दिली. आता या सर्व सेवेमध्ये असं झालं की फिटनेसकडे कुठेतरी आमचं दुर्लक्ष झालं आणि सर्व डॉक्टरांचं ॲज युजल थोडंसं वजन वगैरे वाढलं. तर फिटनेस अवेअरनेस हा प्रोग्राम राबवण्यासाठी आम्ही या खेळाचं आयोजन केलं आणि त्यानिमित्ताने येणाऱ्या 27-28ला आमचे मेन खेळाचं हे असणार, इव्हेंट असणार आहे. तर हा फिटनेससाठी आहे डॉक्टरांच्या, कारण त्या डॉक्टरांनी खूप मेहनत केली आहे यासाठी. आणि संतोष क्रिकेट अकॅडमी त्याचे ओनर जे आहेत संतोष पाठक सर, हे आम्हाला खूप चांगलं सहकार्य करत आहेत आणि आज आम्ही बघत आहोत की आमच्या डॉक्टरांची फिटनेस लेवल खूप वाढलेली आहे. आणि thank you very much Santosh sir, thank you Janshakti.
आणि यानंतर आज डॉक्टर प्रशांत सर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एवढ्या व्यस्त प्रमाणामध्ये ते आत्तापर्यंत जे काही काम करत आहेत त्यामध्ये म्हणजे खरंच असं एक टाईम होता की त्यांना स्वतःनाही आपल्या शरीराकडे किंवा आपल्या ह्याच्याकडे व्यायाम किंवा बाकीच्या गोष्टीसाठी त्यांना टाईम नव्हता आणि त्यामध्ये आता हा थोडाफार जो व्यस्त त्यांचा जो थोडा टाईम भेटतो आहे त्या त्या टाईममध्ये त्यांनी अशा मॅचेसचं आयोजन केलेलं आहे. आपण इथं पाहू शकता की ह्यामध्ये कल्याणमधील जेवढे बी डॉक्टर्स आहेत त्यांच्या इथं सुरू मॅचेस सध्या इथं सुरू आहेत. 2 नेट इथं लावलेले आहेत, त्याप्रमाणे तिकडे डॉक्टर्स यांच्या अतिशय छानपैकी यांचे मॅचेस सुरू आहेत आणि ह्यामध्ये सर्व वयाचे डॉक्टर्स ह्यामध्ये इथं आलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने यांच्या इथे मॅचेस सुरू आहेत.